जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बदली. राज्यातील वरिष्ठ I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी झालेले आहेत. त्यामुळे आता अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बदली झाल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू झालेली आहे. राज्यातील वरिष्ठ I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका सुरू आहे. नऊ I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांची साखर आयुक्त पुणे म्हणून बदली झालेली आहे. जिल्ह्यातील इतर अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या नाहीत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची बदली झाल्याची चर्चा सध्या जिल्ह्यात सुरू आहे. ही चर्चा खरी नसली तरी त्याबाबत सध्या शिक्षकां व ग्रामसेवकांमध्ये चर्चा सुरू आहे. काहींनी तर आनंद व्यक्त केलेला आहे. सीईओंची बदली व्हावी म्हणून सर्वजण प्रतीक्षा करीत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला.